नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांनी हा व्हिडिओ पूर्ण ऐका, ध्यान देऊन ऐका, आणखीन प्रत्येकाला शेअरही करत राहा की वाहतूक व्यवस्थेत बदल होणार आहे, ट्रान्सफर सिस्टममध्ये बदल होणार आहे, आर टी ओ कार्यालयात नवीन नियम काय चालू होतोय, काय चालू झालेला आहे, कारवाई कशी होते, अंमलबजावणी कशी होते, ह्याबाबत ह्याच्यातून माहिती असते. आणि प्रत्येकानं much vale mokashi YouTube हे चॅनेल सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला ह्यातनं माहिती मिळत राहील. तर आता नवीन कायद्याची एका अंमलबजावणी चालू झालेली आहे आणि त्या कायद्याला शासनानं एकतीस मार्चपर्यंत मुदत दिलेली आहे. आता तो कायदा म्हणजे कुठला आहे? हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या जुन्या वाहनांना लावाव्या लागणार आहेत, कंपल्सरी त्या झालेल्या आहेत. आणि मग जर ते तुम्ही एकतीस मार्चपर्यंत जर लावू शकला नाहीसा तर दंडाची सुद्धा तरतूद आहे. आणि ही प्रक्रिया साधी सोपी करण्यासाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेट हे ऑनलाईननं बुक करायचे आहेत. ऑनलाईननं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तो आणि त्याची फी भरायची आहे. तुम्हाला क्यू आर कोड येतो, मग तुम्हाला तो बुकिंग करताना ऑनलाईनला बुकिंग करताना तुम्हाला आर सी बुक त्या वाहनाचं जवळ हवं आहे. त्याची सी नंबर, इंजिन नंबर, गाडी नंबर, त्याचा कलर काय, रजिस्ट्रेशनची डेट कुठली, हा सर्व डाटा त्याच्यात त्या फॉर्ममध्ये भरायचा असतो. आणि मग तुम्हाला तो फॉर्म सक्सेसफुल झाला की तुम्हाला एक क्यू आर कोड येतो आणि क्यू आर कोडवरून तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. आता समजा मग आ मग जी एस टी वगैरे हे सगळं सरकार त्याला लावतं. त्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटला सर्वसाधारणपणे आठ नऊशे रुपये तुम्हाला टू व्हीलरच्या ह्याच्यासाठी जातात. तुम्हाला शेतीच्या ट्रॅक्टरलाही तो क्यू आर कोड येणार, म्हणजे तुम्ही पेमेंट भरणार ते ऑनलाईनच भरायचं आहे. आणि ह्या राज्यातील महाराष्ट्रातील सुमारे पावणे दोन दोन करोड वाहनांना ह्या प्लेट नंबर प्लेट लाव लागल्या जाणार आहेत. आता तुम्हाला कुठलीही ह्याच्यात छेडछाड करता येणार नाही, नंबर प्लेट त्याच पाहिजे आहेत. हाय सिक्युरिटी नंबर प्लेट, त्याला कोड असतो, तुमचा डेटा त्याच्यात असतो. आणि जर तुम्ही ह्या एकतीस मार्चपर्यंत लावल्या नाहीत तर कारवाई मात्र मग पुन्हा होणार. मग हे सरकार काय करतं लावण्यासाठी, सगळे अधिकारी रस्त्यावर येतात आणि मग तुम्हाला दंड मारतात. मग कुणाला हजार मारणार, कुणाला दोन हजार मारणार. तर त्याच्या वाटणीचं प्रत्येकानं ऑनलाईननं ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ह्या बुक करा, तुम्हाला पंधरा वीस दिवसात त्या मिळतात. आणि परिवहन विभागाची साईट आहे किंवा तुम्ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुम्ही साईट ओपन केली तरी तुम्हाला त्याच्यावरती सगळी माहिती मिळते. तुमची गाडी कुठली आहे, क त्या गाडीची कंपनी कुठली आहे, तिचा कलर काय आहे, सी सी नंबर काय आहे, इंजिन नंबर काय आहे, ही संपूर्ण माहिती, रजिस्ट्रेशन डेट कधीची आहे, ही सर्व तुम्हाला भरायची आहे. मग तुम्हाला ते वीस पंचवीस दिवसात हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुम्हाला मिळणार. तर त्यासाठी प्रत्येकानं वाहन मालकानं काळजी घ्या. हा व्हिडिओ प्रत्येकानं एकमेकाला शेअर करा. आणि मग पुन्हा उगाचच सगळी गोंधळ करत बसतात, आम्हाला काय कळालं नाही, आम्हाला काय कळालं नाही. आणि मग ह्याच्यात लुटालूट होऊ नये म्हणून तुमच्या मोबाईलवरूनच वाहन मालकांनी ह्या नंबर प्लेट बुक करा. जर तुम्ही आता सगळ्या दलाल लोकांनी तर शंभर शंभर रुपये घेऊन बुक करायला लागलेत. अरे बाबा, गाडी कुणाची, त्यांना सांगा ना सर. दलालांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, बाबा तुझ्या मोबाईलवरनं कर ना बुक, होते ना. त्याला काय आहे, तुमच्याच खात्यातनं पैसे भरायचे आहेत, समोर क्यू आर कोड येतो, माहिती भरायची आहेत, तुमच्या हातात आर सी बुक घ्या, आणखीन तुम्ही भरा तो. जर तुम्हाला काय अडचण आली तर डायरेक्ट तुम्ही आर टी ओला सुद्धा जाऊन तुम्ही संपर्क करू शकता, ते सुद्धा तुम्हाला माहिती देतील. काय कुठली समजा तुम्हाला अडचण वाटायला लागली, प्रक्रिया सोपी आहे, तो फॉर्म भरायचा आहे. मग जर कुणाला समस्या आली तर आर टी ओ कार्यालयाला, अधिकाऱ्याला जाऊन विचारायचं, इन्स्पेक्टर दर्जाच्या, मला ही बाबा जरा साईट माझी जरा मला काही सवन ओपन वगैरे होईना, जरा काय जरा मला समजावून सांगा. तुम्ही मला समजावून सांगितले तर मी दुसऱ्या दहा वीस जणांना समजावून सांगेन, बाबा असं असं करायचं आहे आणि असं पेमेंट करायचं आहे. एक डाव त्या असा काही सुद्धा त्याच्यात हे नाही. परंतु इथून पुढं कुणालाही नंबरवरती छेडछाड करता येणार नाही. आणि ही एक सुरक्षा प्लेट आहे, डेटा त्याच्यात असल्यामुळं, हे मात्र कुणीही विसरू नका. तर प्रत्येकानं एकतीस मार्च पर्यंत ह्या हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लागल्या पाहिजेत. मग तुमचा तो ट्रक असू द्या, रिक्षा असू द्या, टॅक्सी असू द्या, ह्या जुन्या गाड्यांच्यासाठी. आता चार वर्ष झाले नव्या गाड्यांना सगळ्यांनाच येतात त्या. तुम्ही नवीन गाडींचा ह्याच्यात प्रश्नच येत नाही. नवीन गाडीला हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच येते. पण ज्या जुन्या गाड्या आहेत, ज्यांना आठ वर्ष झाले, दहा वर्ष झालेत, सात वर्ष झालेत, ज्यांच्या वाहनांना हे नंबर प्लेट नाहीत, म्हणजे आता कुठलं तुम्हाला रेडियमनं वगैरे असा कुठलाही नंबर टाकता येणार नाही. आणि जर तुमचे रेडियमचे नंबर दिसले तरी ते हवालदार लोक तुम्हाला बिंदास फाईन मारणार. आणि मगच आपण म्हणणार की अरे मला फाईन भरतेत, काय करायचं, मी मग बुक केली असती, माझी अजून आली नाही. तर प्रत्येकानं हा नियम कसोशीनं पाळायचा आहे की आपले दंड हवालदारांनी मारू नये, आपला जाऊ नये दंड, त्यासाठी हे करायचं. आणि जर मग ते हवालदारानं दंड मारला हजार दोन हजार रुपये, तर आपले नंबर प्लेटलाच आठ नऊशे रुपये जातात. मग दंड का भरायचा? तर प्रत्येकानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट आपापल्या वाहनांना लावण्याची सुद्धा काळजी घ्या. कदाचित ह्या दोन करोड गाड्या आहेत, पावणे दोन करोड, दीड करोड महाराष्ट्रात, जर ते काम आटपलंच नाही कळून सुद्धा, तर एखाद्या वेळी मुदत सरकार महिन्याभराची वाढवू शकतं. ह्याच्यासाठी काय कुठे हेलपाटे वगैरे घालायची काही गरजच नाही. हेही प्रत्येकानं लक्षात घ्या आणि प्रत्येकानं हाय सिक्युरिटी नंबर प्लेट ऑनलाईननं बुक करा आणि एकतीस मार्चपर्यंत तुमच्या वाहनांना लागल्या पाहिजेत, हे मात्र कुणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi. YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.